अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, आपल्या जीवनामध्ये आपल्या मनासारखं काही घडत नाही, आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, आपण खूप काही सेवा केली, व्रत केले, वैकल्य केले, प्रयत्न केलं, काही मनासारखं घडत नाही. मग अशा वेळेस आपल्याला श्री स्वामी महाराजांसमोर नवस बोलून आपल्याला सेवा करायची आहे. तर नवस स्वामी महाराजांसमोर नवस कसं बोलावं आणि कधी बोलावं, कुणी बोलावं, ते सगळं आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बघा, आपल्याला दुःख तर असतातच, प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या समस्या, दुःख हे असतंच. असा कोणताही मनुष्य नाही त्यांच्या जीवनामध्ये सगळं काही योग्य आहे आणि सगळं काही चांगलं चालतं. पण देवानं दुःख जसं दिले तिथं सुख पण आहे. ज्या दुःखावर मात करण्यासाठी काही आपल्याकडे सेवा आहे, उपाय आहे, भगवंताचे कार्य आहे. हे सगळं जसं माणसाला ताप येतं, जशी गोळी आहे, तसं आपल्या जीवनामध्ये सुद्धा काही दुःख असेल तर त्या दुःखावरती उपाय म्हणून काही सेवा आहेत. तर त्या सेवा योग्य पद्धतीने आपण केले तर त्या सेवाचं फळ आपल्याला भेटतं. तर त्या कोणत्या <coughs> सेवा आहेत आणि आपण सेवा करत असताना संकल्प संकल्प म्हणजे नवस, नवस म्हणजे आपण एखादी गोष्टीसाठी स्वामींना काहीतरी आपण सांगायचं आहे, आपल्या मनातल्या ज्या गोष्टी सांगायचं आहे, नवस बोलायचं आहे. आणि ते बोलून जर आपण ज्या सेवा, ठराविक सेवा जर केल्या तर खरोखरच आपलं सगळे कार्य पूर्ण होतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि स्वामी महाराजांची कृपा पण असते आणि लगेचच बघा आपल्याला अनुभवसुद्धा यायला लागतं हळूहळू लगेच. कधी कधी बघा आपण असं मनातल्या मनात जरी आपण म्हणलं की मी ही सेवा करेन आणि माझ्या मनासारखं होईल, तर ती काय असतं ते की देवाने आपल्याला ती बुद्धी दिलेली आहे की तुम्ही ही सेवा करणार, स्वामी सेवा करणार आणि ते देवानं आपलं चांगलं करण्यासाठीच ते आपल्याला सुचतं. तर अशा वेळेस बघा आपण जरी मनामध्ये जरी ठरवलं की बाबा असं माझं काम हे व्हायला पाहिजे, मी ही सेवा करणार आहे, असं केलं तर ते देवाने आपल्या हृदयात बसलेले आहे, ते आपल्याला सद्बुद्धी देतात आणि लगेच आपण बोलल्या बोलल्यासुद्धा आपल्याला ते काम व्हायला सुरुवात होती आणि मग आपलं भाव वाढतं आणि आपण त्या सेवाच्या मार्गात जातो. पण आता जर समजा आता आपल्याला काही तुमच्या इच्छा आहे, तुमच्या मुलांच्या शिक्षणाबद्दल तुम्हाला योग्य तसं रिझल्ट भेटत नाही किंवा तुमच्या मुलं प्रगती होत नाही, म्हणजे परीक्षामध्ये बसतात आणि त्यांचं योग्य रिझल्ट येत नाही, अशा प्रकारे तुम्ही स्वामींना नवस बोलून ही सेवा करू शकता.
तर नवस बोलताना काय करायचं आहे आपल्याला, आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर घरामध्ये बोलू शकता किंवा तुम्ही जवळपास जर तुम्ही जाऊ शकत असाल, शक्य असेल तर तुम्ही स्वामी महाराजांच्या मंदिरात किंवा मठामध्ये जाऊ शकता. ते खूप उत्तम राहील. घरच्यापेक्षा मंदिरामध्ये, मठात, केंद्रामध्ये ती जागा एक पवित्र जागा असते आणि त्या जागेमध्ये एक ऊर्जा निर्माण झालेली असते. तिथं स्वामी महाराजांचं अधिष्ठान असतं, म्हणून त्या जाग्यामध्ये जे काही आपण नवस बोलतो ते लवकरात लवकर पूर्ण होतं. शक्य असेल तर तुम्ही जाऊ शकता, जाणं शक्य असेल नाही तर तुम्ही घरातल्या स्वामी महाराजांच्या फोटोसमोरसुद्धा ही नवस तुम्ही बोलू शकता. आपल्याला अगोदर काय करायचं आहे, स्वामी महाराजांसमोर एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि खडीसाखर हातामध्ये घ्यायचा आहे. आणि स्वामी महाराजांना आपल्या नाव, स्वामी महाराजांना आपलं नाव सांगायचं आहे आणि गोत्र सांगायचं आहे. आणि स्वामी महाराजांना सांगायचं आहे, श्री स्वामी महाराज माझ्या जीवनामध्ये, माझ्या नाही तुमच्या मुलांचं परीक्षामध्ये यश प्राप्त होत नाही किंवा तुमच्या नोकरीत यश प्राप्त होत नाही किंवा लग्नामध्ये अडथळे येतात, जे काही समस्या आहे ते स्वामी महाराजांसमोर तुम्ही सांगू शकता. माझं म्हणायचं नाही, तुमचाच मुलगा आहे, तो मुलगा तुमचाच आहे, त्यांची जे अडथळे येतात ते अडथळे दूर करा. मी श्री स्वामी समर्थ सारामृतांची 21, 51, 11 किंवा 108 जेवढं तुम्ही ठरवा मनामध्ये तेवढं पारायण मी करणार आहे आणि ते सेवा माझ्याकडनं करून घ्या. आणि माझे जे काही जीवनातले अडथळे आहेत तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये म्हणा किंवा तुमच्या व्यक्तिगत काही समस्या असतील तर ते सांगा आणि मी 108, 151, 11 जेवढे तुम्हाला श्री स्वामी समर्थ सारामृतांचं पारायण करता येईल ते मी करणार आहे आणि माझे हे कार्य पूर्ण होऊ द्या असं तुम्ही म्हणा. आणि ते नारळ खडीसाखर स्वामी महाराजांसमोर ठेवा. मठामध्ये जर म्हणत असाल ते नारळ तिथंच सोडून द्या आणि जर घरामध्ये तुम्ही म्हणत असाल तर ते नारळ नंतर उचलून तुम्ही त्याचं प्रसाद म्हणून खाऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला नवस बोलून मग आता आपल्याला स्वामी सेवा करायला सुरुवात करायची आहे. स्वामी सेवा करायला सुरुवात म्हणजे आपल्याला जेवढं काही आपण संकल्प केलेले, नवस बोललेला आहे की माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या आणि माझं हे झाल्यावर मी स्वामी महाराज तुम्हाला यथाशक्ती तुम्ही ते ते माझं हे काम झालं म्हणून तुम्ही काही स्वामी महाराजांना दान देऊ शकता किंवा पैसे गल्यामध्ये टाकू शकता. जे यथाशक्ती तुम्ही काहीतरी माझे हे काम पूर्ण झालं म्हणून स्वामी महाराजांना भेटवस्तू आपण देऊ शकता. तर अशा प्रकारे हे नवस बोलून पूर्ण झाल्यावर ते काय आपण मनात बोललेलं आहे स्वामी महाराजांसाठी ते करायचं असतं. तर अशा प्रकारे आपलं नवस पूर्ण होतं. मग ह्या नवस ज्या काळामध्ये आपण स्वामी श्री स्वामी समर्थ सारामृतांचे पारायण आपल्याला करायचे आहेत, तर आपल्याला तर माहिती आहे छोटी पुस्तक आहे, त्याच्यात 21 अध्याय आहेत दर आणि ते 21 अध्याय दररोज पूर्ण वाचलं तर एक पारायण घडतं आणि तो वाचण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 1 तास लागतो. आणि जर समजा तो एक रोज 7-7 अध्याय वाचला तर 3 दिवसामध्ये एक पारायण होतो आणि 3-3 अध्याय वाचला तर 7 दिवसामध्ये एक पारायण होतं. तर तुम्हाला किती पारायण करायचं आहे, दररोज किती अध्याय वाचायचा आहे ते तुम्ही ठरवा. आणि जेवढे काही संकल्पामध्ये पारायण केलेलं आहे, पण 21 अध्याय पूर्ण वाचल्यावर एक पारायण घडतं हे लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्ही यथाशक्ती तुम्हाला 7 दिवसामध्ये एक पारायण करायचं आहे का दररोज एक पारायण करायचं आहे असं आपल्याला ठरवून पहिल्या दिवशीपासून खंड न पडता जेवढे काही आपण संकल्प केलेला आहे तेवढे पारायण आपल्याला पूर्ण करायचे आहेत. समजा आता मध्येच कशाची अडचण आली, आपल्या महिला असतात त्यांना ते महिनावारी आले तर त्याच्यामध्ये 5 दिवस स्किप करून तुम्ही पुढे करू शकता. पुरुष वर्गाने जर केले असेल तर पुरुष वर्ग पण करू शकतात. समजा आता त्यांना कुठं बाहेर वगैरे जायचं आहे अचानक कामानिमित्त, तर एखाद दिवशी खंड पडलं तर ते पुढची कंप्लीट <coughs> आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर ही सेवा महिला पुरुष कोणीही करू शकतात, मुली मुलं कोणीही करू शकतात. आणि स्वामी सेवा आहे, जे काही स्वामी महाराजांसमोर तुम्ही सांगाल, स्वामी महाराज हे पूर्ण करणार म्हणजे करणार. हे 100 म्हणजे 100% अनुभव सिद्ध हा सेवा आहे ही सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही करा आणि ही सेवा तुम्ही एकदा नवस बोलून करायला सुरुवात केला मनाभावाने, बघा तुम्हाला लगेच ते चमत्कार बघायला भेटेल, त्याचा अनुभव तुम्हाला दिसेल, काही ना काही चांगले सकारात्मक संकेत तुम्हाला येईल. कुठं ना कुठं गावानं स्वामी महाराज तुमच्या पाठीशी राहील आणि ते सगळं काही तुमचं योग्य कार्य चालेल असं तुम्हाला जाणवेल. तर जरी तुमची लगेचच इच्छा पूर्ण झाली तरीही तुम्ही ते जेवढे काही संकल्प केलेले आहेत ते संकल्पाचे पाठ पूर्ण करायचं आहे आणि स्वामी महाराजांचं नवस पूर्ण फेडायचं आहे. नवस फेडतानासुद्धा आपल्याला नारळ खडी साखर घ्यायचं आहे. स्वामी महाराजांना सांगायचं आहे, स्वामी महाराज तुमच्या कृपेने मी सेवा केली आणि माझं हे काम पूर्ण झालेलं आहे, तुमचं लाख लाख धन्यवाद, अशीच माझ्याकडनं तुमची सेवा घडू द्या म्हणून विनंती करायची आहे. धन्यवाद. माहिती कशी वाटली? जर माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकनचं बटन दाबून हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे स्वामी सेवा सगळ्यांना कळेल. धन्यवाद.